काही दिसत नाही, काही म्हणजे गाड्या आलेल्या सुद्धा दिसत नाही आहेत, एवढं खतरनाक धुकं आहे. नमस्कार मंडळी, Indian Firasti तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्लॉग नंबर सहा. या व्लॉगमध्ये आपण आज सिंहगडची भ्रमंती करतोय. आज आपण सिंहगडला चाललो आहे. आज थोडंफार मोठं व्लॉगिंग याच्यामध्ये केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर आपण सिंहगडची थोडीफार माहितीसुद्धा घेणार आहोत आणि सिंहगडची बरेचसे व्हिडिओ आपण इथं या व्लॉगमध्ये काढणार आहोत. तर आत्ता आम्ही कात्रज ते सिंहगड असा प्रवास करतोय. आत्ता आम्ही नांदेड सिटी, नांदेड फाटा इथपर्यंत आलेलो आहोत आणि सकाळचे साडेपाच झालेत, मॉर्निंग साडेपाच. पण जास्त आता मॉर्निंगचा व्ह्यू दाखव दाखवेन. इथं थोडंफार आता थांबतोय आम्ही, रात्रीचं एवढं काय चांगलं फुटेज येणार नाही म्हणून.
मी मागील तीन चार वर्षे या चॅनलच्या माध्यमातून इतिहास, संस्कृती, लोकजीवन, कला, माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. थोडा वेळ लागतोय सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी, कारण mobile clarity, videography equipment, ए editing आणि या सर्वांसाठी लागणारा वेळ इथं थोडं गणित फसलं जाते. हे ओळखून मोटो ब्लॉग चालू केले, जेणेकरून अधूनमधून या चॅनलला भेटायला येईल आणि या चॅनलवरती व्हिडिओ टाकता येतील आणि तुमच्याशी बोलता येईल. आता या मो मोटो ब्लॉग करत करत आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरतो आहे आणि तुमच्याजवळ तो अनुभव मांडतो आहे. असंच अचानक सिंहगड मोहीम करायची ठरवली आणि निघालो सिंहगड मोहिमेला. सिंहगड पावन शौर्यभूमी अनेक कणखर मावळ्यांची.
तर आत्ता आपण सिंहगडच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि संपूर्ण धुकं आहे सगळं, म्हणजे खूप पूर्ण पूर्ण एरिया हा धुकं धुकं झालेला आहे. म्हणजे अख्ख्या ह्या सगळ्या डोंगर रांगांमध्ये सगळीकडे तुम्ही बघितलं मागं तर पूर्ण हा संपूर्ण परिसर हा संपूर्ण परिसर हा धुक्याने झाले तयार झालेला आहे. काही दिसत नाही, काही म्हणजे गाड्या आलेल्या सुद्धा दिसत नाही आहेत, एवढं खतरनाक धुकं आहे. मागं दाखवतो तुम्हाला, जस्ट चेक.
एवढं भारी वाटतंय ना. आता आपण वरती सिंहगडला चाललोय, आता वरती जाणार आहोत, आता लगेच पोचूया. वरचा सर्व व्हिडिओ आता इथून पुढे संपूर्ण हा व्हिडिओ आता मोटो व्लॉगिंग नाही होणार आहे. थोडंसं मोटो व्लॉगिंग सकाळी आपण केलं, आता जाताना आपण थोडंफार मोटो व्लॉगिंग करूया. पण आता आपण सिंहगडचे संपूर्ण चित्रफित आपण रेकॉर्ड करणार आहोत. सकाळी सकाळी तुम्हाला संपूर्ण पु हा सिंहगड परिसर पूर्ण धुक्यामध्ये हरवलेला दिसतोय. हेच फील करण्यासाठी मॉर्निंगला म्हणजे सकाळी सकाळी आम्ही निघून आलेलो आहोत. एवढं भारी वाटतंय ना, म्हणजे सिंहगडचा हा संपूर्ण परिसर विचार सुद्धा करू शकत नाही, इतकं भारी वाटतंय ना, खतरनाक, म्हणजे विचार करू शकत नाही एवढा भारी, हे विसरू शकत नाही आम्ही. आणि इतकं म्हणजे असं एक्साइटिंग वाटतंय ना, भारीच. तर आता आपण आता गाडी पार्किंगला लावणार आहोत. पूर्ण सगळीकडे फोर व्हीलरचेच पार्किंग आहेत. टू व्हीलर कुठे आहे पार्किंग? टू व्हीलर पार्किंग करूया आपण. आणि आता हा संपूर्ण व्हिडिओ सिंहगडचा चित्रफितचा आपण रेकॉर्ड करणार आहोत. ओके.
महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील हा किल्ला हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडला जातो. याची उंची चार हजार चारशे फूट. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. दोन पायऱ्यासारखा दिसणारा खंदकाचा भाग आणि दूरदर्शनाचा उभारलेला मनोरा यामुळे पुण्यातून कुठूनही तो लक्ष वेधतो. पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. सिंहगड या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा होते. स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कौंडण्य ऋषी यांनी येथील येथे तपश्चर्या केली म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. हा किल्ला पूर्वीपासून महादेव कोळी लोकांच्या ताब्यात होता. हा किल्ला पूर्वीच्या पुण्यनगरचे मुख्य होते. येथे महादेव कोळी राजा नागनाथ नाईक यांच्या तो ताब्यात होता. इसवी सन तेराशे साठमध्ये दिल्लीचा सुलतान मोहम्मद तुगलकाने दक्षिण स्वारी केली तेव्हा त्याला मंगोल आक्रमणापासून सुरक्षित राहण्यासाठी राजधानी देवगिरी येथे हलवली. पण त्यावेळी दख्खनच्या भागात कोळी राजांचे वर्चस्व होते, म्हणून त्याने कोळी साम्राज्यावर आक्रमण केले. त्यावेळी त्याच्यात आणि स्थानिक महादेव कोळी राजा नागनायक यांच्यात मोठे युद्ध झाले. पुढे जनतेला घेऊन त्यांनी किल्ल्यात आश्रय घे केला. त्यांनी तब्बल नऊ महिन्यापेक्षा अधिक काळ म्हणजे एक वर्ष किल्ला लढवला. त्यांचा पराक्रम पाहून सुलतान चकित झाला, असे सुलतानशाही बखरीचे वर्णन आहे. पुढे रसद तुटल्यामुळे त्यांनी किल्ला सोडून दिला.
दरवाजातून पुढे आल्यानंतर आपल्याला टिळकांचे निवासस्थान बघायला मिळते.
सुलतान दिल्लीला गेल्यावर पुन्हा किल्ला घेतला गेला. पुढे निजामशाहीपर्यंत किल्ला महादेव कोळी सामंतांकडे होता. गडावरती तशा बऱ्याच गोष्टी बघण्यासारख्या आहेत. एका व्हिडिओमध्ये एवढं काही ते टाकता येणार नाही, म्हणून आपण पार्ट दुसरा सिंहगडचा बनवलेला आहे. त्यामध्ये आपण छत्रपती राजाराम महाराजांची समाधी, गडावरचं नैसर्गिक सौंदर्य आणि तानाजी मालुसरेंचं समाधीस्थान आपण या पुढच्या पार्टमध्ये दाखवणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.